नाश्ता नाही झाला सिद्धेश दादा, चहा झाला आहे. देवयानी ताई नमस्कार बोलतायत सिद्धेश दादा तुम्हाला. सिद्धेश दादा म्हणतात हो माझा नाश्ता झाला. हो का सिद्धेश दादा, का नाश्ता केला नाही? थोडं काम होतं, ऑफिसचं काम करत होतो मी आणि म्हटलं आता थोडे लाईव्ह घेऊया. थोडं आज मला पेपर्स तयार करायचे होते फायलिंगचे, त्याच्यामुळे आता संपलं लाईव्ह संपले की करेन नाश्ता. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. देवयानी ताई म्हणतायत नमस्कार सिद्धेश दादा. देवयानी ताई नमस्कार बोलतायत सिद्धेश दादा तुम्हाला. सहा लाईक झालेले आहेत. सिद्धेश दादा विचारतायत देवयानी ताई नाश्ता झाला का? सहा लाईक झालेले आहेत, पटापट लाईक करा सर्वांनी. मनोहर दादा कमेंट करा, आहेत का तुम्ही? देवयानी ताई म्हणतायत सिद्धेश दादा नमस्कार. आणि सिद्धेश दादा म्हणतात देवयानी ताई नाश्ता झाला का? आपले राजू दादा आलेले आहेत. राजू दादा हाय म्हणतायत. हाय हाय राजू दादा, झाला का चहा नाश्ता? सिद्धेश दादा तुमचे चॅनल आहे का? हो, सिद्धेश दादाचे चॅनल बहुतेक आहे, असेल तर सबस्क्राईब करा त्यांना पण. राजू दादा म्हणतात लाईक डन. ओके राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राजू दादा नमस्कार म्हणतायत सिद्धेश दादा तुम्हाला. देवयानी ताई नाही म्हणतायत, चॅनल नाही आहे सिद्धेश दादांचं. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. नमस्कार राजू दादा, कशी आहे तब्येत? पाय बरा आहे का आता? देवयानी ताई म्हणतात राजू दादा नमस्कार. राजू दादा पण म्हणतात देवयानी ताई नमस्कार. राजू दादा म्हणतात सिद्धू ताई, सिद्धू दादा नमस्कार म्हणतायत. सिद्धेश दादा तुम्हाला सात लाईक झालेले आहेत. राजू दादा म्हणतात छान आहे. ओके, छान राहा. राजू दादा नाश्ता झाला का विचारतायत सिद्धेश दादा.
आता फिरतोय. हो हो, फिरा फिरा. पायाची काळजी घ्या, उन्हाची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. फिरा. हो, माझा नाश्ता झाला राजू दादा म्हणतायत. सिद्धेश दादा. हो, फिरा दादा, बाहेर ऊन आहे जास्त, काळजी घ्या. राजू दादा म्हणतात. सिद्धेश दादा, सिद्धेश दादा. देवयानी ताई आहेत का? कमेंट करा. आणि प्लीज सगळ्यांनी बाय करायचं आहे जाताना. अचानक गेलं तर मला पण लक्षात येत नाही कोण आहे का लाईव्हवर म्हणून. जर कोणाला जायचं असेल तेव्हा बाय करून जा. अनिल दादा, तुम्ही पण काळजी घ्या, ऊन आहे बाहेर. बरोबर आहे. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद मयुरीताई. झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. आपले सिद्धेश दादा आहेत, देवयानी ताई पण आहेत. एकमेकांना नमस्कार करा, एकमेकांची विचारपूस करा. देवयानी ताई म्हणतात मी आहे. हो हो देवयानी ताई. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार म्हणतात सर्वांना. मयुरीताई नमस्कार बोलतात सिद्धेश दादा, देवयानी ताई, सिद्धेश दादा, राजीव दादा, सर्वांना नमस्कार. देवयानी ताई पण म्हणतायत मयुरीताई नमस्कार.